Hello friend, आरोग्य विभागाअंतर्गत आणखीन एक ॲड आलेले आहेत. civil Hospital ahilyanagar अहमदनगर यांच्या अंतर्गत पहिली व्हॅकन्सी आहेत फार्मासिस्ट, मानधन असणार आहेत 21,000 रुपये. दुसरं पद आहेत डाटा मॅनेजर, मानधन असणार आहेत 21,000 रुपये आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 15/9/2025पर्यंत. तुम्ही इच्छुक असाल तर civil Hospital ahilyanagar म्हणजेच अहमदनगर या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. आणि अशाच नवनवीन आरोग्यविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही SA education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. धन्यवाद.